नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, तेजश्री प्रधानने आता दुसऱ्या लग्नाबाबत मोठा खुलासा केला आहे. चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तेजश्रीने 2014 साली अभिनेता शशांक केतकर सोबत लग्न केले. होणार सून मी या घरची या मालिकेत त्यांनी दोघांनी एकत्र काम केले. तेजश्री आणि शशांकची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली होती. पण लग्नानंतर अवघ्या काही दिवसातच काही कारणास्तव वर्षभरातच घटस्फोट झाला. तर 2015 साली घटस्फोट घेत ते विभक्त झाले. तर मित्रांनो, तेजश्रीने एका मुलाखतीत सांगितले मला कसला मुलगा हवा आहे ते. चला पाहूया. सिनेमातील भूमिका, लग्न संस्था, मॅट्रिमोनी क्लिअर साईट्स याबाबत बोलताना तेजश्रीने दुसरं लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. या मुलाखतीत त्यांनी जोडीदाराच्या अपेक्षा सांगितल्या. हो, मला लग्न करायचं आहे. मला आवडेल असा आणि भावेल असा जोडीदार भेटला तर मी निश्चितच लग्न करेन. एक सच्चा कमिटमेंट पाळणारा आणि आयुष्यभर साथ देणारा, आपण त्यांची जबाबदारी आहोत असं जाणणारा कोण भेटेल तर मी त्यांच्यासोबत नक्कीच लग्न करेन असं सांगते. तर ही होणार सून मी या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री आहे. खरंच हा तर टेलिव्हिजनचा एक लोकप्रिय चेहरा मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री प्रधान आवडते का आणि हिच्याबाबत काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.